चला कटोरी ब्लाऊज स्टिच करूयात आपण एकदम सोप्या पद्धतीने. कटोरी ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने स्टिच करूयात आपण. ज्यांना एकदम सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज म्हणजे शिवण्यासाठी बिगिनर्सला ज्यांना अडचण येते त्यांनी लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा. तर अगदी सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत. हे पाहून घ्यायचं आहे आपल्याला. जे बिगिनर्स असतील त्यांनी खास करून नक्की म्हणजे पहा, हे चेक करून घ्यायचे आहे. क्रॉस बाजू आपण पाहायची आहे, कोणती क्रॉस बाजू आहे कोणती नाही, आणि त्या पद्धतीने आपण आता हा जो कपडा आहे हा आपण कटोरी ब्लाऊजसाठी एक्स्ट्रा सोडलेला आहे.
तर या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने शिवता येऊ शकतं. आणि कटिंग पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर या पद्धतीने आपण कटोरी जोडलेली आहे. त्यानंतर हा जो पार्ट आहे हा आपला क्रॉसपट्टीचा पार्ट आहे. तर इथे पण आपण ज्यावेळेस म्हणजे जोडतो त्यावेळेस क्रॉस पाहून घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर आहे की नाही. कारण काय होतं कधी कधी क्रॉसपट्टी जोडल्यानंतर दोन्ही क्रॉसपट्टी आपल्या सेमच येतात, तर तसं होऊ नये म्हणून नेहमी या पद्धतीने क्रॉसपट्ट्या लगेच समोरासमोर जोडून घ्यायची आहे, म्हणजे बिगिनर्सवाल्यांना प्रॉब्लेम येत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी समोरासमोर पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. जे कोणी लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी हाय टाका. तर ही असं या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे राहिलेला कपडा आपण कट करून घेऊया. फॅन कमी कर गं, फॅन कमी कर, कमी कर,
ते बंद करू का? काय करू?
कमी कर, कपडा उडतोय ना जास्त, कमी कर म्हटलं, बंद नको.
बंद नाही केलं मी, कमीच केलं बाई.
तर हे पहा, या पद्धतीने आपण लगेच साईड कटोरी सुद्धा जोडून घेऊया. जर तुमच्याकडे हाय स्पीड मशीन असेल तर अगदी कमी वेळामध्ये म्हणजे फक्त 38 ते 40 मिनिटांमध्ये तुमचं ब्लाऊज कटोरी ओके होऊन जातं. आता हा जो ब्लाऊज आहे तर याला गळा आहे ॲक्च्युली, म्हणजे डिझायनर गळा आहे याला, त्यामुळे याला थोडासा वेळ जातोच, 1 तास तर लागतोच डिझायनर ब्लाऊजला कोणत्याही. पण तुम्ही जर या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करत असाल तर अगदी कमी वेळेमध्ये तुमचं ब्लाऊज स्टिच होतं.
म्हणजे मी तरी लगेच क्रॉस वगैरे पाहून घेते, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम यायला नको, त्यामुळे मी लगेच चेक करून घेत असते की आपल्या क्रॉस बाजू कोणत्या आहेत आणि बरोबर बाजू कोणत्या आहे कॅमेऱ्यामध्ये. ज्यांनी कोणीही लाईव्ह पाहत असाल त्यांनी प्लीज हाय टाकायचं आहे, कारण असे इथून पुढे आपले असेच मराठीमध्ये दुपारी 2 ते 3च्या दरम्यान, आज 3 वाजून गेलेले आहे, पण 2 ते 3च्या दरम्यान लाईव्ह येणार आहे. ज्यांना कोणालाही म्हणजे कोणत्या कंटेंटवर व्हिडिओ वगैरे पाहायचे असतील तर त्यांनी प्लीज कमेंट करून सांगावं, त्या कंटेंटवर व्हिडिओ बनवला जाईल नक्कीच. तर प्लीज तुम्ही हाय टाका आणि तुम्हाला ज्याही कंटेंटवर व्हिडिओ बघायला आवडतील ते आपल्याला कमेंट करून सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तर हा जो काट आहे हा आपल्या बाहीसाठी म्हणजे गळ्यासाठी आपण ठेवलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला 3/4 बाही करायची आहे. यानंतर लगेच आपण बाही जॉईंट करून घेणार आहोत. तर इथे बाही जॉईंट करताना ज्यावेळी खडू घे, तर हा जो तुमचा मागचा पुढचा पार्ट आहे ना, तो हा एकावर एक ठेवून याचा या पद्धतीने असा मध्य काढायचा आहे. आणि मध्य काढल्यानंतर इकडची जी कमी बाजू आहे तर या बाजूला म्हणजे एकसारखीच बाही बनू नये म्हणून ही खून करून घ्यायची आहे. या पद्धतीने खून केल्यामुळं काय होतं की तुमची सेम म्हणजे बाही एकसारखी होणार नाही. नाहीतर काय होतं, खूप वेळा बाही एका साईडचीच पूर्ण येऊन जाते, दोन्हीही बाही एकाच साईडचे येऊन जातात. तर तसं होऊ नये म्हणून हा एक म्हणजे हे एक तुम्ही ऑप्शन यूज करू शकता. आता मी इथे एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा, कारण बराच ब्लाऊज पीस होता आणि कटिंग या पद्धतीने केल्यामुळं कसं कपडा इकडं तिकडं जरी झालं ना तरी म्हणजे कमी जास्त कपडा जरी झाला तरी एकदम मापात कपडा येऊन जातो. तर मी तरी अस्तरपेक्षा कपडा हा जास्तच ठेवते. तुम्ही कोणत्या पद्धतीने कट करता नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे तुम्ही पाहताय हे जे आपण केलंय ना एक मागच्या आणि वरच्या बाजूला, तर त्यामुळे आपल्याला आपली बाही एकसारखी होणार नाहीये. आता इथे जर ती खूण आलेली आहे तर ती क्रॉसमध्ये या साईडला आली यायला हवी. जसं की आता मी शिवते, तुम्ही पाहू शकता, मी स्टिच करताना तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. हे पहा आपली बाही जी आहे तर इथे आपला जो कपडा आहे ना तो गुंततोय दोराला, एक मिनिट. तर हा राहिलेला जो कपडा आहे हा आपण कट करून घेऊया आणि हा जो कपडा आहे तो या पद्धतीने इथून जोडून घेऊया आणि लगेच याला दाब टीप मारून घ्यायची आहे बाहीला. राहिलेला कपडा साईडचा आपण कट करून घेऊया लगेच. तर या पद्धतीने आपली बाही रेडी झालेली आहे एक साईडची. त्यानंतर हे जे आहे दोन्ही काठावर काठ ठेवून आपल्याला चेक करायचं आहे हे राईट आहे की नाही, आणि थोडं जरी कमी जास्त काही वाटलं तर राहिलेला कपडा जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. त्याचबरोबर आता दुसरी बाही आपण लगेच जॉईन करून घेऊया. तर आपण लगेच दुसरी बाही सुद्धा जोडून घेतलेली आहे. उरलेला एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेऊया. तर दुसरी इथे पाहू शकता, दुसरी ही बाही आपली रेडी झालेली आहे. याचाही सेम कॉर्नर बरोबर आहे की नाही, थोडा जरी कपडा कमी जास्त असला तर आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे.
दोरा दे का बाई या असा. लाईट नाही काय? एक मिनिट. काय झालं?